मुंबईतील पहिली भुयारी मेट्रो ही आजपासून धावतीये. आजपासून मुंबईकरांचं भुयारी मेट्रो प्रवासाचं स्वप्न हे प्रत्यक्षात उतरत आहे. तर सकाळी 11 वाजता BKC metro स्थानक आणि आरे JVLR metro स्थानकावरून पहिली भुयारी मेट्रो गाडी ही सुटेल. मेट्रोचा प्रवास सुखकर व्हावा यासाठी Mumbai Metro रेल कॉर्पोरेशनकडून मेट्रो कनेक्ट 3 हे ॲप देखील सुरू करण्यात आलंय. या ॲपद्वारे प्रवाशांना आरे ते BKC दरम्यानच्या सगळ्या स्थानकांची, स्थानकातील सोयी सुविधांची आणि इतर सर्व प्रकारची माहिती उपलब्ध करून देण्यात आली आहे. हे ॲप इंग्रजी, मराठी आणि हिंदी अशा 3 भाषांमध्ये उपलब्ध असेल. जवळचं मेट्रो स्थानक कोणतं, तिकीट दर किती आहे, गाड्यांचं वेळापत्रक यासह अन्य प्रकारची माहिती या ॲपद्वारे उपलब्ध करून देण्यात आली आहे. त्याबरोबरच प्रवाशांच्या तक्रारी या माध्यमातून जाणून घेतल्या जातील. या तक्रारींचं निवारण देखील ॲपद्वारेच केलं जाईल. मेट्रो स्थानकावरती उतरल्यानंतर इच्छित स्थळी जाण्यासाठी बस, टॅक्सी, रिक्षाचा पर्याय उपलब्ध आहे का याचीही माहिती या ॲपद्वारे मुंबईकरांना मिळू शकते. आणि या संदर्भात आमचे प्रतिनिधी देवेंद्र कोल्हटकर आपल्यासोबत आहेत. गुड मॉर्निंग देवेंद्र, आपण बघतोय आज खरं तर मुंबईकरांचं भुयारी मेट्रोतून प्रवास करण्याचं स्वप्न कुठेतरी साकार होत आहे. कसं त्या ठिकाणी नियोजन करण्यात आलंय आणि किती वाजता नेमकी ही मेट्रो सुरू होतीये?
सुप्रभात वर्षा. खरं तर mumbai महाराष्ट्र नव्हे तर देशभरातील एक अत्यंत महत्त्वाकांक्षी प्रकल्प म्हणून मेट्रो 3 ओळखला जातो. गेल्या अनेक वर्षापासून मुंबईकरांना या प्रकल्पाची प्रतीक्षा होती आणि जवळपास 7 ते 8 वर्षापासून या प्रकल्पाचं काम सुरू होतं. 2 दिवसापूर्वीच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या मार्गिकेचं उद्घाटन झालेलं आहे. मेट्रो 3च्या पहिल्या टप्प्याचं उद्घाटन झालेलं आहे आणि हा पहिला टप्पा जो आहे तो आजपासून मुंबईकरांच्या सेवेत दाखल होतोय. आज 11 वाजल्यापासून ही या सेवेला सुरुवात होतीये. मात्र उद्यापासून सकाळी 6:30 ते रात्री 10:30 पर्यंत ही मेट्रो 3ची पहिली मार्गिका सुरू असणार आहे. आता स्वाभाविक आहे या ठिकाणी कुठल्याही प्रकारची हलचल नाहीये, मात्र 11 वाजल्यापासून मुंबईकरांच्या सेवेमध्ये ही मेट्रो 3चा जो पहिला टप्पा आहे तो सुरू होणार आहे. स्वाभाविक आहे मुंबईकरांचा प्रवास जो आहे तो गतिमान होणार आहे, वेगवान होणार आहे, कारण हा पहिला जो आहे तो भुयारी प्रकल्प आहे. अनेक अडथळे पार करत मेट्रो 3चा जो हा पहिला टप्पा आहे तो पार पडलेला आहे आणि जी माहिती मिळते त्यानुसार मेट्रो 3चा जो दुसरा टप्पा आहे तो देखील पुढच्या वर्षी सुरू होणार आहे. मात्र तुर्तास आपण बघतोय की 11 वाजल्यापासून मेट्रो 3चा हा जो आरे ते BKC आहे हा जो पहिला टप्पा सुरू होतोय आणि स्वाभाविक आहे मुंबईकरांमध्ये उत्सुकता आहे या सगळ्या प्रकल्पासंदर्भातील. काही प्रवासी जे आहेत ते इथे आलेले आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करण्याचा प्रयत्न करूया. मेट्रो 3 ने प्रवास करण्यासाठी आलेला आहेत, काय मनामध्ये आहे?
एक्साइटमेंट तर होती, बट प्रॉब्लेम हे झालं आहे की आता बोलतायत की 11 वाजता चालू होणार आहे, तर सगळ्यांचं पोपट चालेल, पब्लिक येते वापस जाते, मतलब नाही आहे ना त्या गोष्टीचा.
नाही, त्यांनी असं सांगितलं होतं की पहिला दिवस जो सुरू होईल म्हणजे मुंबईकरांच्या सेवेत 11 वाजल्यापासून सुरू होईल, त्याच्यानंतर उद्यापासून 6:30 वाजल्यापासून असं.
ओके, then बघू आता 11 वाजता वापस यायचं आहे, कारण आम्ही ॲक्च्युली व्लॉगर आहोत, तर आम्हाला व्लॉग शूट करायचं आहे, माहिती द्यायची सगळ्यांची.
हां,
आता बघू 11 वाजता आल्यावरती माहिती पडेल.
बरं, मेट्रो 3 बद्दल काय वाटतं? कारण हा अंडरग्राऊंड पहिला प्रकल्प आहे, गेल्या अनेक वर्षापासून सगळ्यांना उत्सुकता होती या प्रकल्पाची आणि वेळ देखील वाचणार आहे.
ते तर ऑब्व्हियसली गोष्ट आहे, कारण इंडियामध्ये बोलतात ना, पहिल्यांदा हा प्रकल्प घडला आहे, तर ऑब्व्हियसली आम्हाला बोलतात ना excitement आहेच.
mumbai mumbai
बरं, तू काय सांगशील?
हिंदी.
हां, काय सांगशील?
मैं तो बहुत एक्साइटेड था जब से स्टार्ट हुआ इस चीज़ का, मतलब जब से ये प्रोजेक्ट स्टार्ट हुआ है तब से मैं यही सोच रहा था कि अभी कोलकाता में है ऑलरेडी, तो मैं ये सोच रहा था mumbai में ये चीज़ कब से स्टार्ट होगा। बट लास्ट 2 ईयर से यही सुनने में आ रहा है कि 6 महीने में स्टार्ट हो रहा है या अगले 7 महीने में स्टार्ट हो रहा है. जून में भी यही एक न्यूज़ आया था कि अभी जून 24 को स्टार्ट हो जाएगा, बट उस टाइम भी यही पता चला कि अभी भी इसके लिए बहुत समय है और एट the end sudden देखने मिल रहा है चालू हुआ, बट अभी भी यही डिले हो रहा है कि अभी हम आए सुबह ट्रैवल करने के लिए, बट अभी बोल रहे हैं कि 11 बजे के बाद आओ.
अगर हम mumbai महाराष्ट्र या देश के इंफ्रा की बात करें तो ये कितनी बड़ी अचीवमेंट है इस तरह का प्रोजेक्ट?
बहुत बड़ी अचीवमेंट है एक्चुअली बोले हो, क्योंकि हम mumbai वासी के लिए सबसे मेन चीज़ यही है कि ट्रैवल, जैसे आप देख सकते हो लोकल ट्रेन में कितना क्राउड हो रहा है, अगर ये चीज़ उस चीज़ को थोड़ा सा भी काटेगी तो mumbai वासियों के लिए बहुत अच्छा है और इंफ्रास्ट्रक्चर के लिए बहुत बड़ी एक बिग अचीवमेंट है बोलेंगे हम.
हाँ. वर्षा, स्वाभाविक आहे या प्रकल्पाची उत्सुकता प्रत्येकालाच आहे आणि पहिला दिवस आहे, त्यामुळे लोक जे आहेत ते उत्सुकतेपोटी अगदी सकाळपासूनच प्रवास करण्यासाठी आलेले आहेत. मात्र सकाळी 11 वाजल्यापासून हा प्रकल्प जो आहे तो मुंबईकरांच्या ही जो काही पहिला टप्पा आहे मेट्रो जी आहे ती सेवेत दाखल होणार आहे आणि उद्यापासून सकाळी 6:30 पासून ते रात्री 10:30 पर्यंत मेट्रोची ही सेवा जी आहे ती मुंबईकरांसाठी सुरू होणार आहे. वर्षा.
निश्चितच देवेंद्र, त्यामुळे आपण बघतोय खरं तर सकाळपासूनच सगळे प्रवासी इथे पोहोचले आहेत, मात्र 11 वाजेपर्यंत त्यांना आता मेट्रोची प्रतीक्षा करावी लागेल. या संदर्भातले सगळे अपडेट तुमच्याकडून जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद.